नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पोस्ट ऑफिस मेगा भरती 2024. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमॅनच्या जागा निघालेल्या आहे. त्या ज्या जागा आहेत 44,288 जागा आहे आणि त्यासाठी जी पात्रता आहे ती फक्त 10वी पास, म्हणजे जे कॅन्डिडेट 10वी पास आहे तर त्यांना हा फॉर्म भरता येईल आणि यासाठी एक्झाम नसणार आहे. म्हणजे या ठिकाणी आणि 10वीच्या मार्क्सवर आधारित मेरिट लिस्ट पब्लिश केले जाईल आणि कॅन्डिडेटना जास्त मार्क्स आहे तर त्यांची निवड या जागेसाठी होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही खूप मोठी भरती आलेली आहे. या भरतीमध्ये भाग घेण्यासाठी नेमका ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा की जेणेकरून आपले त्याच्यामध्ये कोणती चूक होणार नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला आपला फॉर्म भरता येईल आणि नेमके डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात तर त्याची माहिती आपणास अगोदर मिळेल, जेणेकरून आपल्याला ते सगळे डॉक्युमेंट्स अगोदरच कलेक्ट करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. आणि मित्रांनो, यासाठी आपण अगोदर नोटिफिकेशन बघूया आणि नोटिफिकेशन नंतर डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म भरूया. तर बघा, या ठिकाणी हे जे नोटिफिकेशन आहे, ग्रामीण डाक सेवक ऑनलाईन एंगेजमेंट शेड्यूल जुलै 2024. तर यामधील ज्या काही पोस्ट आहे त्या आहे branch post master, assistant branch post master आणि डाक सेवक. ह्या ज्या पोस्ट आहे याच्यासाठी आपल्याला हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि 44,288 जागा आहे, त्यामुळे याच्यातून बऱ्याच जणांना जॉब मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठीची जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट बघूया आपण, जाऊया डायरेक्ट आपण त्या वेबसाईटवर. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे आणि या वेबसाईटचं नाव आहे indiapostgdsonline.gov.in. तर अशा प्रकारचे वेबसाईटचा ॲड्रेस आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून आपल्याला या वेबसाईटवर डायरेक्ट जाता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी हे जे नोटिफिकेशनचं ऑप्शन आहे याला क्लिक करून आपल्याला ते नोटिफिकेशन जर वाचायचं असेल तर ते पूर्ण वाचून घेता येईल. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की सुरुवातीची जी स्टेज आहे पहिली की रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यानंतर त्या पोस्टसाठी अप्लाय ऑनलाईन करावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी फीचा संदर्भ दिलेला आहे, ओपनच्या कॅन्डिडेटसाठी फीज लागणार आहे, SC ST ला यामध्ये फीज नसणार आहे. या तीन स्टेजमधून आपल्याला जावे लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता सुरुवातीला आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता ही जी पहिली स्टेज आहे तर यानुसार हे जे रजिस्ट्रेशन आहे याला आपण क्लिक करूया.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन टाकायची आहे यामध्ये, की जसं यामध्ये म्हटलं आहे की मोबाईल नंबर टाका अगोदर, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर अप्लिकंट नेम टाकायचा आहे, त्यानंतर फादर्स नेम टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जेंडर टाकायचा आहे, त्यानंतर कम्युनिटी, त्यानंतर circle in which secondary school pass, त्यानंतर year of passing secondary school आणि त्यानंतर शेवटचं जे आहे ते enter the text shown below. तर ही सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला भरायची आहे आणि ती भरल्यानंतर या ठिकाणी हे जे सबमिटचं ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करायचे आहे. तर बघूया मित्रांनो, आता मी ही माहिती भरून घेतो. मित्रांनो सिक्युरिटी रिझनसाठी मी ही माहिती हाईड केलेली आहे, त्यामुळे आपल्याला लेफ्ट साईडला जी माहिती दिसत आहे त्यानुसार ही माहिती आपल्याला पूर्ण भरायची आहे. तर भरून घेतोय मी माहिती अगोदरही. आणि मित्रांनो सुरुवातीला आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID verify करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपला मोबाईल आणि ईमेल ID verify झालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी हे जे सबमिटचं ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया. आणि मित्रांनो या ठिकाणी मेसेज आलेला आहे की first stage of registration is completed, please continue filling the detail of registration. तर आता याला ओके करूया आपण. आता मित्रांनो पुढचं पेज आलेलं आहे, please continue filling your details. यामध्ये आधार नंबर टाकायचा आपल्याला, are you person with disable आहे किंवा नाही ते टाकायचे, type of disability, select PWD sub category, language studied in secondary school. Secondary school म्हणजे SSC मध्ये जे काही लँग्वेज आपण अभ्यासलेले आहे तर ते या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्यानंतर वेदर एम्प्लॉईड नोकरदार आहात का, त्यानंतर whether employer NOC is available, जर नोकरीला असाल तर NOC लागणार आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी अपलोड फोटो, फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि त्याची जी काही साईज सांगितलेली आहे 200 बाय 230 पिक्सल आणि 50 KB पर्यंतचा फोटो. त्यानंतर अपलोड सिग्नेचर, सिग्नेचर आहे तर ती सुद्धा सांगितलेली आहे 20 KB मध्ये आणि जे डायमेन्शन दिलेलं आहे 140 ते 60 पिक्सल. तर मित्रांनो अगोदर आपल्याला आपला फोटो आणि आपली सिग्नेचर या ठिकाणी कन्वर्ट करून घेणं गरजेचं आहे या पॅरामीटरमध्ये. पुढचं पेज आलेलं आहे, please continue filling your details. तर भरूया आपण हे डिटेल्स. तिन्ही लँग्वेज आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि एम्प्लॉईड आहे का तर नो करूया आपण. त्यानंतर आता या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो अगोदरच फोटोची साईज आणि सिग्नेचरची साईज क्रिएट करून घ्या, कारण नंतर फक्त आपल्याला अपलोड करायचा आहे. तर करूया आपण या ठिकाणी अपलोड फोटो.
या ठिकाणी फोटो अपलोड झालेला आहे आपला. त्यानंतर सिग्नेचर अपलोड करूया आपण आणि सिग्नेचरही अपलोड झालेली आहे. आणि आता हे सबमिटचं जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचे. ते क्लिक करण्यापूर्वी या ठिकाणी एक पेज आलेला आहे. जर आपली काही चूक झालेली असेल तर ती आपण करेक्शन या ठिकाणी करू शकतो. ते एकदा चेक करून घ्यायचं ते आपल्याला. आणि खाली आता एक बॉक्स आहे कन्सेंटमेंटचा, I hereby declare that, तर या बॉक्सला टिक करायचं आहे आणि हे सबमिटचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे की dear candidate, your registration has been completed successfully आणि your registration number is, या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर पण आलेला आहे. Please keep it for further reference. आणि मित्रांनो हा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तर तो आपल्या माहितीसाठी आपल्या डायरीमध्ये किंवा एखाद्या वहीमध्ये तो लिहून ठेवा, कारण त्याचं वेळोवेळी आपल्याला काम पडणार आहे. तर मित्रांनो आता कंटिन्यू करूया, कंटिन्यू टू अप्लाय. बघा रजिस्ट्रेशन डिटेल आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता फॉर्म भरूया आपण. फॉर्म भरण्यासाठी बघा व्हेरिफिकेशन डिटेल, रजिस्ट्रेशन नंबर आणि सर्कल अप्लाइंग फॉर. तर या ठिकाणी सर्कलमध्ये अर्थात महाराष्ट्र करणार आहे आपण आणि या ठिकाणी हे सबमिटचा ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा आपल्या फोनवर OTP आलेला आहे या संदर्भातला, ओके करूया आपण आणि या ठिकाणी OTP टाकूया तो. ते टाकल्यानंतर मित्रांनो खाली परत या ठिकाणी कॅपचा एंटर करायचा आहे आपल्याला. फॉर्म मोबाईलहून पण आपल्याला सहजपणे भरता येईल आणि सावकाश भरा म्हणजे चुका होणार नाही. त्यानंतर हे जे नेक्स्ट ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. त्यानंतर दुसरी स्टेप आपण कंप्लीट केलेली आहे. आता तिसरी स्टेप आहे चूज प्रिफरन्स. प्रिफरन्स चूज करायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी वरच्या साईडला आपलं नाव आहे आणि फादर नेम, त्यानंतर जेंडर आणि registration number, date of birth आणि कम्युनिटी. तर ही सगळी माहिती वरच्या साईडला आहे. त्यानंतर ॲड्रेस डिटेल टाकूया आपण या ठिकाणी. बघा मित्रांनो खाली या ठिकाणी आपल्याला आता ॲड्रेस डिटेल टाकावं लागणार आहे. यामध्ये कम्युनिकेशनचा ॲड्रेस, त्यानंतर street, city, village, panchayat, pin code number, त्यानंतर आपला परमनंट ॲड्रेस आहे तो सुद्धा या ठिकाणी टाकावा लागणार आहे आपल्याला. ते टाकल्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल खाली ऑप्शन आहे. त्यानंतर circle in which secondary school pass, कोणत्या सर्कलमधून पास केलेला आहे. त्यानंतर year of passing secondary school, SSC कधी पास झालेले आहे, सिलेक्ट बोर्ड, त्यानंतर सिलेक्ट रिझल्ट टाईप. तर हे सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरायची आहे आपल्याला. तर मी आता हे भरून घेतो एकदा.
आता बोर्ड सिलेक्ट करायचं मित्रांनो आपल्याला या ठिकाणी, अर्थात Maharashtra State Board for Secondary आणि हायर सेकंडरी एज्युकेशन, तर याला सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. त्यानंतर सिलेक्ट रिझल्ट टाईप, या ठिकाणी मार्क्स हे ऑप्शन आहे, तर याला सिलेक्ट करूया आपण. ते झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता समोर आपल्याला मार्क्स टाकावं लागणार आहे. या ठिकाणी सब्जेक्ट आहे, सुरुवातीला बघा सायन्स आहे, त्यानंतर मॅथमॅटिक्स आहे, त्यानंतर सोशल सायन्स आहे आणि यामध्ये सिलेक्ट सब्जेक्ट हे सुद्धा ऑप्शन आहे. म्हणजे यामध्ये वेगवेगळे जे काही विषय आहे ते सावकाश भरा मित्रांनो. आणि मित्रांनो खाली CGPA score आहे, तर याची आपल्याला आवश्यकता नाही, जर आपल्याकडे असेल तर टाका, कारण हे काही मॅन्डेटरी नाही. बघा मित्रांनो हे सगळं डिटेल व्यवस्थित भरून घ्या आणि आता सेव्ह अँड कंटिन्यू हे ऑप्शन आहे, याला क्लिक करूया आपण. त्यानंतर मित्रांनो 3 स्टेप कंप्लीट झालेल्या आहे आपल्या आणि आता चूज your preference here, म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रिफरन्स चूज करायचा आहे. हे एकच ऑप्शन आता आपल्याकडे बाकी आहे. तर आता बघूया आपण या ठिकाणी सुरुवातीला दिलेला आहे की सर्कल अप्लाइंग फॉर महाराष्ट्र आणि select division applying for division. तर या ठिकाणी हा जो ड्रॉप डाऊन बॉक्स आहे याला क्लिक करूया आपण आणि या ठिकाणी डिव्हिजन चूज करायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी डिव्हिजन सिलेक्ट केलेलं आहे मी. त्यानंतर मित्रांनो खाली जायचं आहे आपल्याला, आता प्रिफरन्स द्यावं लागणार आहे आपल्याला. या ठिकाणी बघा काय म्हटलंय ते बघूया आपण. Following post are shown based on your eligibility criteria such as community, PWD and local language studied in 10th class. म्हणजे 10th क्लासमध्ये जी काही लोकल लँग्वेज तुमची होती त्यानुसार हे खाली प्रिफरन्स आणि कम्युनिटी चे जे ऑप्शन आहे तर ते आलेले आहे. त्यानंतर candidates are required to enter the post preference number in the text boxes shown against each post. तर या ठिकाणी प्रिफरन्स द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला आता. त्यानंतर प्रिफरन्स दिल्यानंतर मित्रांनो खाली बघा, please select circle and division for verification of documents in case of selection. Select circle या ठिकाणी महाराष्ट्र येणार आहे आणि या ठिकाणी सिलेक्ट डिव्हिजन. त्यानंतर खाली जायचं आहे आपल्याला. खाली गेल्यानंतर डिक्लरेशन आहे, तर याला एक छोटासा बॉक्स दिसत आहे, तर याला टिक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे वाचून घ्या. त्यानंतर आता आपण सेव्ह अँड प्रोसीड करूया.
आणि मित्रांनो, या ठिकाणी प्रिफरन्स चूज केल्यानंतर त्याला सबमिट करा. सबमिट केल्यानंतर मित्रांनो, पुढची जी स्टेज येईल ती प्रिंट अप्लिकेशन, तर अप्लिकेशन प्रिंट करायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मी चूज प्रिफरन्स हे जे ऑप्शन आहे, तर प्रिफरन्स चूज केल्यानंतर ज्यावेळेस सबमिट करायला गेलो त्याच वेळेस स्क्रीन रेकॉर्डिंग बंद झालं, त्यामुळे पुढचा व्हिडिओ मला लाईव्ह दाखवता आला नाही. तर या ठिकाणी प्रिफरन्स चूज केल्यानंतर खाली सबमिटचा ऑप्शन आहे, तर त्या सबमिटच्या ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे फॉर्म सबमिट होऊन जाईल. कॅटेगरीचे विद्यार्थी असेल तर त्यांना फीज पडणार नाही, डायरेक्ट प्रिंटचा ऑप्शन येईल. आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना मात्र फीज भरावी लागणार आहे. त्यानंतर ती जर ओपनचा असेल तर ती फीज भरा, अदरवाईज डायरेक्ट प्रिंटचा ऑप्शन येईल आणि त्या प्रिंटच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा हा फॉर्म आपला प्रिंट या ठिकाणी होऊन जाईल. ते प्रिंट करायचं आहे मित्रांनो आणि या फॉर्मला आपल्याला सेव्ह करून आपल्या PC किंवा लॅपटॉपमध्ये ठेवून द्यायचा आहे. हा फॉर्म आपल्याला कुठेही पाठवायचा नाही. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.